मित्राला भेटून घरी जाताना भीषण अपघात. ट्रकच्या चाकाखाली चिरडल्याने तरुणाने गमावले प्राण. नाशिक. नाशिक शहरातील गांधीनगरमध्ये मित्राला भेटून दुचाकीवरून नाशिक पुणे महामार्गावर वळण घेत द्वारकेच्या दिशेने जाणाऱ्या जेल रोड पंचक येथील दुचाकी चालकाला ट्रक चालकाने धडक दिल्याने युवक ट्रकच्या पाठीमागील चाकाखाली सापडून जागीच ठार झालाय. यामुळे नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक अर्धा ते एक तास खोळंबली होती. जेल रोड पंचक अयोध्यानगर येथील मोहन दर्शन अपार्टमेंटमध्ये राहणारा सागर यशवंत हिरे हा तरुण शुक्रवारी दुपारी गांधीनगर येथे मित्राला भेटण्यासाठी गेला होता. मित्राला भेटून सागर हा आपल्या दुचाकीवरून गांधीनगर गेटमधून बाहेर पडून द्वारकेच्या दिशेने वळत होता. त्याचवेळी नाशिक रोडकडून द्वारकेकडे जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने सागर हा ट्रकच्या पाठीमागील चाकाखाली सापडल्याने जागीच ठार झालाय. दरम्यान या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, मोठा भाऊ असा परिवार आहे.